संतोषवाडी येथे विशेष सत्संग सोहळा मोठ्या भक्तिरसात संपन्न. पाहूया संत निरंकारी मंडळाचे प्रेस प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. संतोषवाडी तालुका मिरज येथे संत निरंकारी मंडळाचा विचार प्रचारासाठी सलगरे ब्रँच यांच्या वतीने विशेष सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित सर्व भक्तगणांना ज्ञानार्जन करण्यासाठी मंडळाचे ज्ञान प्रचारक परम आदरणीय शिरीषचंद्र डोंगरेजी उपस्थित होते. यावेळी अनेक महापुरुषांनी भक्तिगीते सादर करून विचार सांगण्यात आले. सर्व कार्यक्रमाचे मंच संचालन दत्तात्रय यादवजी यांनी केले, तर संगीत साथ कुमार शिंदे, प्रशांत शिंदे, रवी ऐवळे, संतोष शिंदे आणि विनायक शिंदे यांनी दिले. यावेळी ब्रँच मुखी संदीप साळुंखेजी, प्रबंधक अरुण शिंदेजी, बेळंकी प्रबंधक उदय पाटीलजी, महात्मा गजानन गायकवाड महाराज, ज्ञानेश्वर बेडगे महाराज, राजाराम काशीद महाराज, हारगे महाराज उपस्थित होते. सदर भक्तिमय कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी हजारो महापुरुष बहिणजी उपस्थित होत्या. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सेवादल इन्चार्ज सागर खोतजी आणि महिला सेवादल इन्चार्ज शारदा यादवजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पाहूया उपस्थित भक्तगणांसमोर बोलताना शिरीषचंद्र डोंगरेजी म्हणाले.
संतांनो, संदेश हाच आहे की संत निरंकारी मिशनची ही पंचसूत्रे आत्मसात करा. एक ध्वज सत्य का, एक ध्येय शांती का, एक धर्म मानवता का, एक भाषा प्रेम की और एक ईश्वर निरंकार. निरंकार हा शब्द हिंदी आहे, निरंकार हा शब्द पंजाबी आहे, त्याला मराठीत म्हटलेलं आहे निराकार. हरिपाठामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज लिहितात, अव्यक्त निराकार नाही जया आकार, जेथोनी चराचर हरिशी भजे, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ आणि भरला घनदाट हरी दिसे. हरी घनदाट भरलेला आहे, आत कोंडलेला आहे, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले. रेडिओला आपण बऱ्याच वेळा गाणं ऐकलंय, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. कीर्तनामध्ये आम्ही नेहमीच चाल म्हणतो, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडू दी, तुका म्हणे व्हावे सत्यकर्मा सहाय्य, आणि घातलिया भय नरका जाणे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. तर संतांनो, तो पाठीमागे पण आहे, तो पुढे पण आहे, तो आत पण आहे, तो बाहेर पण आहे. सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्रश्मी. आणि म्हणून संतांनो, पूर्वीच्या संस्कृतीने लिहून ठेवलेले शब्द, मातृदेव भव, पितृदेव भव, अतिथी देव भव, आचार्य देव भव, ही आपली संस्कृती आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.